हे सेकंड नंबर शाखेचं आज या मेंढापूर नगरीमध्ये उद्घाटन झालं. त्या अनुषंगानं इथं जमलेल्या माझ्या सर्व पोतराज बांधवांना आणि उपस्थित मान्यवरांना मी प्रथमतः नमन करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य हा संघ कोणी एकाच्या मालकीचा नाही. ज्याप्रमाणे शिवरायांनी सांगितलं की बाबा रे, हे स्वराज्य कोणाच्या माझ्या एकट्याच्या तलवारीच्या धारेवरती निर्माण झालेलं नाहीये, ते अठरा पगड मावळ्यांच्या एकजुटीने तयार झालेलं आहे. तर या स्वराज्यामध्ये प्रत्येकाला आपला हक्क आहे न्याय मागण्याचा, आपली मागणी व्यथा मांडण्याचा. त्याप्रमाणे या व्यासपीठावर असलेले उपस्थित मान्यवर स्व म्हणजेच पोतराज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष स्वर सम्राट मनोजदादा भडकवाड, उपाध्यक्ष दौलतबापू कसबे आणि कार्याध्यक्ष लखनाना ननवरे यांच्या वतीनं, तसेच आज या ठिकाणी कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून धाराशिव जिल्ह्याचे नागनाथ भाऊ शिंदे माझे सहकारी, तसेच धाराशिव जिल्ह्यातील काही तालुकाध्यक्ष उपाध्यक्ष इथं उपस्थित आहेत आणि मी स्वतः धाराशिव जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने तुमच्याशी बोलतोय. तर आपला पोतराज हा लफडा डफडा आणि झोपड्यापर्यंत मर्यादित नसून तो पालापासून महालापर्यंत कसा जाईल याचे नियोजन या अण्णासाहेबांनी मांडलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण इथं सगळं एकत्र आलेलो आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो, कारण आणखीन बरेच मान्यवर आहेत, कारण वेळ अपुरा असल्यामुळे मला इथंच थोडं थांबावं असं वाटलं. लक्ष्मी आईच्या नावानं जहान भारत.